नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. लाडकी बहीण योजनेसाठीचा पुन्हा नवीन जी आर आला आहे पंधरा जुलै आजच्या तारखेचा. तर त्या संदर्भात माहिती पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी विविध समित्या गठीत करण्याबाबत शासनाने पंधरा जुलै म्हणजे आजच्या दिवशी नवीन जी आर काढला आहे. तर तो जी आर काय आहे तो पाहूयात. तर राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्याबाबत शासन निर्णय दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस अन्वये मान्यता देण्यात आली आहे. तर यामध्ये शासन निर्णय असा आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीच्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णय अधिक्रमित करून खालीलप्रमाणे सुधारित सचिव स स्तरीय समित्या गठीत करण्यात येत आहेत. म्हणजेच ही योजना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी शासनाने काही समित्या गठीत केल्या आहेत. तर त्यामध्ये लाभार्थी नोंदणी पोर्टल समिती, यामध्ये अपर मुख्य सचिव ऊर्जा विभाग मंत्रालय मुंबई हे त्याचे अध्यक्ष असणार आहेत. म्हणजे त्यांचे पदनाम आणि त्यांचे समितीमधील पदनाम दिले आहेत. प्रधान सचिव माहिती व तंत्रज्ञान विभाग मंत्रालय मुंबई हे सदस्य असणार आहेत. सचिव महिला व बालकल्याण विकास विभाग मंत्रालय मुंबई हे सदस्य सचिव असणार आहेत. तर ही लाभार्थी नोंदणी पोर्टल समिती आहे. तर त्यांची कार्यक्षम कार्यकक्षा म्हणजे त्यांची कामं काय असणार आहेत? तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अपेक्षित लाभार्थींची संख्या विचारात घेऊन कालबद्ध पद्धतीने त्यांच्या नोंदणीसाठी योजनेचे पोर्टल तयार करणे, सदर पोर्टल गो लाईव्ह करणे, योजनेच्या पोर्टलच्या वापरासंदर्भात भविष्यात येणाऱ्या अडीअडचणीचे निराकरण करणे. त्यानंतर समिती बी चे काम, तर लाभार्थी निश्चिती यामध्ये प्रधान सचिव नगर विकास विभाग मंत्रालय मुंबई हे अध्यक्ष असणार आहेत.
निश्चिती समिती समिती.
प्रधान सचिव माहिती व तंत्रज्ञान विभाग मंत्रालय मुंबई हे सदस्य, प्रधान सचिव ग्रामविकास व पंचायत राज विभाग मंत्रालय मुंबई सदस्य, सचिव महिला व बाल विकास विभाग मंत्रालय मुंबई हे सदस्य सचिव. तर ह्यांची कार्यकक्षा केंद्र व केंद्र किंवा राज्य शासनाच्या विविध योजनांच्या लाभार्थींची व अन्य तत्सम योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये नोंदणी करण्यासाठी गाव पातळीवरती युनिक लिस्ट उपलब्ध करून देणे. त्यानंतर दोन नंबर, ज्या महिला राज्य शासनाच्या कोणत्याच योजनेच्या लाभार्थी नाहीत त्यांची नव्याने स्वतंत्रपणे नोंदणी झाल्यावर त्यांच्या याद्या तयार करण्याची पद्धत ठरविणे. उपरोक्तप्रमाणे दोन्ही प्रकारे तयार होणाऱ्या याद्यांतील पात्र लाभार्थ्यांना लाभ देण्याकरिता पद्धती निश्चित करणे.
क समिती, लाभ अदायगी प्रणाली समिती. यामध्ये अपर मुख्य सचिव वित्त विभाग मंत्रालय मुंबई हे अध्यक्ष, सचिव लेखा व कोषागारे मंत्रालय मुंबई हे सदस्य, संचालक लेखा आणि कोषागारे सदस्य सचिव. याची कार्य कार्यकक्षा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत उपरोक्तप्रमाणे पात्र प्रत्येक महिलेला तिच्या आधार लिंक केलेल्या स्वतःच्या सक्षम बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरण पद्धतीने सदर योजनेचा लाभ जलद गतीने देण्यासाठी कार्यप्रणाली निश्चित करणे. आवश्यक त्या ठिकाणी संबंधित बँक किंवा पोस्ट पेमेंट बँक किंवा National Payments Corporation of India आदी यंत्रणाशी समन्वय साधून लाभ मध्ये सुसूत्रता व गती आणणे. आणि तीन नंबर, या संदर्भात भविष्यात येणाऱ्या अडचणीचे निराकरण करणे. उपरोक्तप्रमाणे गठीत तिन्ही समित्या मुख्य सचिव यांना दैनंदिन अहवाल किंवा माहिती सादर करतील. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा सांकेतिक क्रमांक इथे दिलेला आहे. तर हा आहे लाडकी बहीण योजनेचा नवीन जी आर जो आजच आलेला आहे. जी आर लाडकी बहीण योजनेसाठी जे वेबसाईट पोर्टल तयार करणार आहे तर त्यासाठी होता, त्यासाठी त्यांनी समित्या तयार केलेल्या आहेत आणि त्यांची कार्यकक्षा सांगण्यात आलेली आहे. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे जास्तीत जास्त महिलांना ह्या योजनेचा लाभ घेता येईल. माहिती आवडल्यास इतरांना शेअर करा, लाईक करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.
माहिती आवडल्यास.
धन्यवाद.